ही लिंबू मिरची भाजी का कशी कशी असते ही भाजी?
ही लिंबू मिरची, यात लिंबू लिंबू लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि तेल.
हम्म. बर, इथं नाही येत कंटाळा.
नाही.
किती करता चपात्या तुम्ही?
आम्ही आता या दीड क्विंटल पर्यंत स- सगळ्या चपात्या होतात.
दीड क्विंटल.
हा.
आणि किती जणी करता?
अं, तरी बारा तेरा जरी असतील.
वडिलांनंतर आम्ही आता बघतो, वडील वारल्यानंतर हा जो त्यांचा त्यांनी लावलेलं रोपटं वाढवणं चालू आहे आणि ते वाढलं पण बऱ्यापैकी सगळ्यांच्या मदतीमुळे.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
माऊली रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचा मुक्काम आज फलटण शहरामध्ये आहे. दोनशे एकराच्या पालखी तळावर हा सगळ्या दिंड्या विसावलेल्या आहेत. आज मुक्काम आहे आणि याच ठिकाणी वारकरी येतात आणि आपला निवाऱ्याची व्यवस्था इथंच होती आणि जेवणाची देखील व्यवस्था ते स्वतः करत असतात. ही स्टोरी तुम्हाला दाखवायची आहे आणि हे जे चित्र दाखवायचंय ते वारीतील वारकरी आपलं जेवण कसं तयार करतात आणि काय जेवायला बनवतात आणि काय विशेष यामध्ये खायला असतं हेच मी दाखवणार आहे. सध्या ही जी जालन्यातून दिंडी आलेली आहे, भोकरदन तालुक्यातील हे एका गावातली ही दिंडी आहे आणि चांदई म्हणून गाव आहे, त्यांच्या जे आचारी आहेत त्यांना आपण बोलूयात. कोण तुमच्यात बनवतंय सगळं? तुम्ही नाव सांगा माऊली.
अरुण केवट.
अरुण केवट.
मी मेरखेडचा आहे प्रॉपर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बर, मग हे खास दिंडीसाठी आलेत का तुम्ही?
हो, दिंडीसाठी आलेलो.
बस.
न- नऊ वर्षापासून येतोय मी.
बर, हे फक्त स्वयंपाकाचं काम तुमच्याकडे.
स्वयंपाकाचंच काम करतो.
आता हे काय बनतंय
हो. हे तिक वरण आहे, फिक्कं वरण डाळीचं.
बघा, हे फिक्क वरण आहे. आज काय काय मेनू जेवणामध्ये?
आज फिक्कं वरण, मिरची, लिंबू मिरची आणि बुंदी, पोळी.
बर बर, असे मेनू ठरलेले असतात.
हो हो, रोजचे मेनू ठरलेले असतात.
कोण ठरवतंय मेनू?
अ, ते जे देणार हे अन्न अन्न अन्नदाते.
अन्नदाते. अन्नदाते. बरं, आज हे वरण होतंय आणि इकडे बघा ह्या मावल्या अं, शेकडो वारकऱ्यांचा स्वयंपाक करत असतात. ह्या सध्या चपात्या करतायत बघा आणि मोठा तवा आहे, एवढ्या लोकांचा स्वयंपाक, सहाशे लोकांचा स्व- किती लोकांचा?
सहाशे लोकांचा स्वयंपाक. हो, सहाशे लोकांचा स्वयंपाक आहे.
सहाशे लोकांचा स्वयंपाक एवढ्या या मावल्या करतात.
हो.
ह्या पण चालतात का बरं दिंडी ह्या सगळ्या?
हो हो, यातलं काही चालतात, काही नाही चालत.
हा, या सगळ्या मावळ्या मावल्या ह्या दिंडीमध्ये चालतात आणि त्यानंतर उतरल्यानंतर ह्या स्वयंपाक करतात आणि एवढ्या सहाशे लोकांचा दोन टाइम स्वयंपाक ह्या मावल्या करतात. त्यांच्याकडे मी बोलण्यासाठी जाणारच आहे, तत्पूर्वी दाखवा. ह्या बघा, ह्या चपात्या आहेत आणि मोठ्या तव्यावर अशा केल्या जातात. अशा तवा नाही, चपात्या काय सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहितीच आहेत, नवीन गोष्ट नाही. पण नवीन भाजी काय केली ते दाखवा. हा, कुठली भाजी केली माऊली तुम्ही? ही लिंबू मिरची भाजी का कशी कशी असते ही भाजी?
ही लिंबू मिरची, यात लिंबू लिंबू लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि तेल.
हम्म. बर, म्हणजे आता ही वरणासोबत एक भाजी
ही वरणासोबत चटणी म्हणून.
चटणी म्हणून.
हो,
बर, आणि हिला बनवायला किती वेळ लागतो?
हिला बनवायला साधारणतः एक तास लागतो.
एक तास.
हो, ही एकोणतीस किलो मिरची होती.
किती मिरची आणल्या होत्या? एकोणतीस किलो मिरची. आणि किती लोकांसाठी आता हे?
हो, ही सहाशे लोकांसाठी.
सहाशे लोकांना, म्हणजे तोंडी लावण्यासाठी.
हो हो, तोंडी लावण्यासाठी.
चल, पुढं काय बनवायचं आता? वरण बघितलं, लिंबू मिरची बघितली, पुन्हा बुंदी पलीकडे.
बुंदी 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 बुंदी
बर, बुंदी आता थोड्या वेळात तयार होईल. मात्र तुर्तास ह्या सगळ्या मावल्या स्वयंपाक करतायत. बघा, घरी घरी सुद्धा या मावल्या काम करत काम करत असतात. इथे देखील या मावल्या राबताना आपल्याला दिसतायत. हे बघा, वारीचं वैभव आहे. माऊली रामकृष्ण हरी, नाव सांगा तुमचं.
रामकृष्ण हरी. रंगूबाई रामदास शेजूळ.
आता हे स्वयंपाकाच असतो तुमच्याकडे की वारीत पण चालता?
वारीत पण चालतो.
हे पहा, आता वीस तीस किलोमीटर चालायचं आणि परत हे स्वयंपाक करायचा.
हा.
काय कामाची दगदग.
श काय दगदग नाही वाटत.
कितवी वारी आहे?
ही पाचवी वारी आहे.
दगदग वाटत नाही असं कसं? घरी तर कंटाळा येतो कधी कधी, इथं नाही येत कंटाळा.
नाही आहे तिथं कंटाळा. नाही.
किती करता चपात्या तुम्ही?
आम्ही आता या दीड क्विंटल पर्यंत स- सगळ्या चपात्या होतात.
दीड क्विंटल.
हा.
आणि किती जणी करता?
अं, तरी बारा तेरा जरी असतील.
बारा तेरा जणी.
हा हा, बारा तेरा जणी सांगितलं.
बर, तुम्ही काय करता माऊली?
हा.
तुम्ही बोलता, तुम्ही काय करता?
आम्ही याच्यातलेच आहे. तेरा महिला, तीन माणसं स्वयंपाकी वारीचे.
बर,
हा, हो, आचारी.
तुम्ही दोन टाइम करता. तुम्ही पण असता का त्यांच्यात? माऊली काय काय वाटत?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं ना.
चपात्या करपल्या नाही पाहिजेत.
नाही नाही, खाली पाय शेक लागतो तरी चांगलाच भासतो ना बापा. लोक खात नाही ना,
पायाला शेक लागतोय वय.
तर खात नाही लोक जळाल्यावर.
बर, बरोबर. किती वारी माऊली?
आमची पहिलीच आहे आता ही.
पहिलीच. बरं आहे का आता हे असं चालायचं तीस पस्तीस किलोमीटर?
हा हो, चांगलं आहे. हा.
गावाचं नाव सांगा ना वा.
नाही, सांगतात सांगतात ते सांगतायत व्यवस्थित.
आम्ही
बरं, कसा अनुभव आहे पहिल्या वारीचा?
चांगलं आहे.
चांगला आहे.
हो.
आणि शेजारच्या माऊली, तुमचा अनुभव माऊली?
चांगलाय चांगलाय.
चांगला आहे. किती वारी?
हा, आमची का दुसरी वारी.
दुसरी आहे. दुसऱ्यांदा यावंसं वाटलंय.
हा, वाटलं.
दुसऱ्या देखील तिकडे माऊली आहेत बघा, त्यामध्ये आमच्याकडे आलाच नाही हा पत्रकार, <laughs> तिकडे जातोय. माऊली काय वाटतं? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कितवी वारी?
दुसरी.
कुठं आलात तुम्ही?
राजुरून.
राजूर.
हा.
पायी चाललात?
नाही नाही, आज एकच दिवस आलो.
आज एकच दिवस आणि इथून आणि उभा वापस जायचं का बरं?
हा, रात्री वापस जाणार. पंढर हा.
असं एकच मुक्काम का? असं काही ठरलंय का दरवारीला काही एक मुक्काम?
हा, आमच्या गावची पंगत असते इथं.
पंगत असते म्हणून तुम्ही आलात.
हा.
काय वाटतं बरं एका दिवसात काय
छान वाटतं, चांगलं वाटतं.
मग चांगलं वाटतं तर मग पुढं कंटिन्यू करायचं का नाही?
हो हो, करणार करणार.
कंटिन्यू करायचं. त्या आजी बसलेल्या आहेत. काय वाटतंय, तुमच्याकडे मोठं काम आहे, त्या चपात्या करतायत, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. हा, माझी तिसरी वारी आहे.
किती वारी माऊली?
दोन पायी केले आणि आता पहिल्यांदा याची स्वयंपाकाला.
स्वयंपाक. मग तुम्ही ट्रक मध्ये येता का पुढे?
हो हो हो.
ट्रक मध्ये पुढे येता. आणि किती लोकांचा स्वयंपाक?
य सहाशे लोकांचा स्वयंपाक.
सहाशे लोकांचा. आणि किती जणी बरं
हा, तेरा जणी आम्ही.
तुमच्याकडे? फक्त आटा तिंबायचं काम?
हा, आटा टेंबाच काम.
आटा तिंबायचं.
हो.
बरं, नाव काय म्हणलं तुमचं?
सुनीता रामराव देशमुख,
बरं, जालन्याच्याच.
जालना जिल्हा, राहणार टेंभुर्णी.
बर, या सगळ्या माऊल्या काम करतायत आणि वारीमध्ये चालतात सुद्धा. बघा, हे एकाच तव्यावर अशा पंधरा ते वीस चपात्या भाजण्यासाठी हे मोठे तवे आहेत. कुठे आहेत महाराज? महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय तुमची दिंडी काही?
हो, आमची.
बर, तुमची आई कुठे आहेत?
हा, इथे गा गाडीत आहे.
हा, प्रेक्षकांना सांगायचंय, यांचे वडील गेल्यानंतर यांच्या आई ह्या दहा ते पंधरा वर्ष वर्षापासून ह्या दिंडीची परंपरा त्यांनी त्या स्वतः सांभाळतात. आता त्यांचे चिरंजीव आहेत. नाव काय तुमचं?
देवेंद्र फुके.
बर, किती सहाशे माणसं आहेत तुमच्या दिंडीत?
हो हो, सहाशे.
मोठं नियोजन करावं लागतं.
हो, खूप मोठं.
कशी तयारी करता?
असे पाहुणे रावणे मिळून मिळून हा, सगळे मिळून नियोजन करतो.
पाहुणे रावणे. बर, सगळे या रे या रे लहान थोर असं सगळेजण तुम्ही असता सोबत?
हो हो. हो, हे मदत करतात आम्हाला.
नवीन आहे बघा, मुलगा आहे, वारीचं नेतृत्व करतोय.
हा, नाही, त्याच्यासोबत आहे ना.
हम्म? सोबत आहेत तुम्ही, सगळे मिळून करता नाही का तुम्ही?
हा. हा.
बर बर. काय माऊली?
हे बाबा मदत करतात.
हं, सांगा, विचारा मला आता.
हा, मी विचारतोय एवढ्या सहाशे लोकांचा कसा कारभार करायचा आहे पुढे सगळं जेवण्याचं वगैरे?
कारभार म्हणजे आम्ही अहो माणसंच करते त्याला, काही दुसरे जनावर थोडीच करते आम्ही.
हो, मी माणसांनाच विचारतोय माऊली, तर कसं हे नियोजन करताय?
नियोजन असं करतो आम्ही, ह्या पंधरा सोळा मायला चपात्या करायला ठेवतो आणि माणसं बाकीचं बारदाना करतो आम्ही.
हम्म. बर,
आणि त्या पद्धतीने साऱ्याचा सहकार राहतो, त्याचा आम्हाला मदत राहते, आमची तयार राहते.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे, सगळेजण करतात.
हा.
हा, ज्या माऊलीचा मी उल्लेख केला होता, त्यांचे पती गेल्यानंतर त्यांनी आपल्या पतीची जी वारीची परंपरा होती ती सुरू ठेवली. त्या माऊली आहेत. माऊली, दहा वर्षापासून का अकरा वर्षापासून हे तुम्ही पती गेल्यानंतर, तर काय ते गेल्यानंतर पहिली वारीचा अनुभव किंवा काय अडचणी आल्या होत्या सुरुवातीला?
हो. हा. अडचणी खूपच आल्या, पण चाललं आता हे असं सगळ्या सहकार्यानं वारकरी चांगले आहे सगळे, चालू आहे.
हम्म. फार प्रश्न उभा राहिला असेल कसं आता मालक गेल्यावर कसं जायचं वारीला वगैरे,
खूपच बरा प्रश्न पडला होता, पण मग आता चाललं सगळं असंच वारकरीच्या आधारानं.
काय अडचणी आल्या त्या पहिल्या वारीला?
आठवतंय का?
भरपूर अडचण हो.
नाव काय तुमचं म्हणाला?
मंगल माझं, मंगल मंगल.
हा? मंगल जालन्याचे. तर हे बघा, अशा प्रकारे प्रत्येक वारीच्या अं, कहाण्या असतात. आता या माऊली यांचे मिस्टर गेल्यानंतर, यांचे पती गेल्यानंतर अकरा वर्षापासून ही वारी, सहाशे लोकांची वारी घेऊन त्या पंढरीला जात आहेत आणि एवढ्या लोकांचं नेतृत्व एक महिला करते. बघा, महाराष्ट्राच्या महिला आपल्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा इतक्या धाडसाने काम करतात. आपल्याला माहिती आहे, स्वराज्याचे जेव्हा राजे गेले त्यानंतर ताराबाईंनी हे स्वराज्य सांभाळलं होतं. तसं बघा, या वारीचं पण नेतृत्व आपल्या महाराष्ट्रातल्या महिला कसं करतात. या दिंडीचा कारभार करणाऱ्या ज्या माऊली आहेत, मंगलाताई, त्यांची मुलगी आहे. तुम्ही कसा हातभार लावता आईला कामामध्ये?
अं, काही नाही दादा, वडील अं, दहा वर्ष झाले वारलेले आहेत. वडील सगळं पाहायचे करायचे. त्यानंतर अं, वडिलांनंतर आम्ही आता बघतो, वडील वारल्यानंतर हा जो त्यांचा त्यांनी लावलेलं रोपटं वाढवणं चालू आहे आणि ते वाढलं पण बऱ्यापैकी सगळ्यांच्या मदतीमुळे. आमच्या आसपासचे जालना जिल्ह्यामधली दिंडी आहे, आसपासले सगळे खेडेपाडे सगळेजण मदत करतात. कोठा, दाभाडी, नळणी असे बरेचसे गाव सगळे मिळून सहकार्य करतात, त्यामुळे आम्ही करू शकतो.
बर.
आम्ही काय लहान लहान होतो तेव्हा.
तू हा, किती वय होतं तुझं बाबा गेले तेव्हा?
अं, माझं वय तेव्हा अं, सहावीला होते तेव्हा.
सहावीला म्हणजे काय काय दहा बारा वर्षाची होतीस.
हा, बारा वर्ष, बारा तेरा वर्ष.
आता काय नियोजनामध्ये असतं, कुठली जबाबदारी?
आता सगळ्याच गोष्टी, सगळं मॅनेजमेंट बघायचं, मग सगळ्यांच्या स्वयंपाकाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, रावठ्या वगैरे हे तंबू लावलेले असतात ते सगळ्यांना काय पाणी गळते, काय प्रॉब्लेम आहे सगळं बघायचं.
बर,
हा, मॅनेजमेंट पूर्ण.
मॅनेजमेंट सगळं करायचं या निमित्ताने आपल्याला समोर आलेलं आहे. हे बघा, पुन्हा एकदा बघा, अशा प्रकारे वारीतील संध्याकाळच्या जेवणाची सोय केली जाते आणि यानंतर आरती होती, हरिपाठ होतो आणि त्यानंतर ही सगळी मंडळी जेवायला बसत असते आणि जेवण करत असते. आ, जेवायला बसल्यानंतर देखील तुम्हाला हे सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. तुर्तास आपण थांबतोय. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.